नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणी, नवीन दिवसाची अशी छानशी सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी आपल्या जास्वंदालाही फुलं आलेली आहेत. आणि आज आहे आपली कामाची गडबड मैत्रिणी. आज जायचं आहे शेतामध्ये, कांद्याचे डेंगळे लावायचे आहेत आणि त्यानंतर आपली खुरापणी चाललेली कालपासूनच कांद्याची. पण आता मी आलेले आहे आपल्या पेरूच्या झाडाजवळ आणि सीताफळाची आता कुठं मुडं थोडी थोडी राहिलेली आहे. तर म्हटलं चला काही भेटली तर तोडावा. तर आहेत सीताफळे बघा, अगदी सर शेवटची राहिलेली थोडीशी मैत्रिणी. डोळाही पडलेला आहे, बारकं बारकं आहे सीताफळ ही. तर चला असंच बघ बघते. चला इकडं मोठं एक दिसतंय मैत्रिणी सीताफळ. आणि पेरू पण संपल्यात, पण म्हटलं थोडंफार निघलं तर हे बघा इथे एक मोठं सीताफळ आहे. एक छोटं एक मोठं सापडलंय. वरती पण आहे मैत्रीण, दिसतंय का बघा इकडं वरती आहे दोन चार सीताफळ आहेत. आता अशी मी हे सीताफळ तोडून घेणार आहे. म्हटलं चला जरा मला काहीतरी गोड खावं असं वाटलं फळ, तर म्हटलं पेरू जर आपला पिकलेला असला तर एखाद दोन पेरू पण तोडावा. पेरूही संपत आलेले आहेत. तेव्हा का इथे एक वरती दिसतंय मैत्रीण, हात पुराणा माझा बराच लांबपर्यंत आहे, दिसला की नाही अजून लांबपर्यंत. तिकडं पेरू आहे, तोडावा म्हटलं. इथं एक आहे, हा तोडून घेते. चला एक भेटला. त्यानंतर इथे एक मैत्रीण आहे बघा लोंबकळलेला. दोन पेरू आणि दोन सीताफळ तोडले, डोळा पडलेले होते. आता मस्तपैकी आता आपल्या ह्या पेरूचा आनंद घ्यायचा आहे मैत्रीण, ताजा ताजा पेरू आणि एकदम मस्त. चला आता पटपट आवरून घेते घरातले काम आणि आता शेतात गेल्यावरच मैत्रीण आपण भेटूया. तर चला मैत्रीण, आता मी निघते आपल्या शेतामध्ये जायला. आज काय काम चाललेलं आहे मैत्रीण आमच्या शेतामध्ये, तर कांद्याचं आम्ही कांदे लावते बियाचे. तर डेंगळे यायला, कारण डेंगळे आल्यावर आपल्याला बी होणार आहे म्हणून चालली गडबड. हे बघा एक पूर्ण सारा आहे लांबपर्यंत लावून झालाय. इकडं अख्खा सगळा पूर्ण सारा लावून झालाय. इकडं आपण त्या दिवशी लावला एक सारा लसूण आणि पुढं टाकलेलं आहे कांद्याचं बी. तर चाललंय आता कोदे घेऊन ठेवले, आता त्याच्यामध्ये कांदे टाकायचे आणि काढून घ्यायचे. आता थोडासा वाफा राहिला एवढ्यांमध्ये असं कांदा टाकून घ्यायचा आणि आता ते सगळं काढून घेणार आहे. म्हणजे आपलं ह्या वर्षाचं आपले कांदे बियाचे कांदे लावायचं काम होणार आहे मैत्रिणी. असं आता काढून घ्यायचं इथे कांदा. वावर लय कडक झालेलं आहे, त्याच्यामुळे बघा असं सगळ्या ढेकळांच्या कपच्या निघल्या. ते कडमेरा लय कडक वावर झाले, त्याच्यामुळे काय आता चाललंय असं आता ढेकळांमध्ये का होईना काढून घ्यायचं.
आपलं आता बियाचं कांदं लावून झालं आणि आता मी चाललेलं आहे आपल्या शेतामध्ये खुरपायचं काम चाललंय कांदे. तर आमची ताईबाई ते आता आलेली आहे खुरपायला. उरलेलं जे काही कांदे होते वाढवलं आता ते चाललेत आपलं घरी. आणि हे बघा आमचे ताईबाई ते तर येऊन पोहोचलेत वावरात, चालले त्यांचं खुरपायचं काम. तर चला आता आपण पुढे जाऊ वावरात. आमच्या ताईबाई किती लवकर हजर झाल्या वावरात. ताई वरती बघा काय थाट आहे ताईचा, गावात काढाय बघा हातामध्ये काय घातलंय पंजे.
हा का?
हा खुरपत आहे पण पंजे बिंजे घालून
हम्म. हात खराब नाही होती, काळे नाही पडती.
हात ना.
हम्म.
हम्म तर आमच्या इकडे भाभी नवीनच आलाय खुरपायला. <laughs> भाभीला जमत आहे का नाही ताई?
जमत जमा.
जमत आहे आता, काय केल्याशिवाय तर काय होत नाही, सवय हळूहळू लागती. तर हे बघ आता कांद्यांमध्ये लय गवत झालेलं आहे, लवाळा बिवाळा सगळं चाललंय काढायचं काम. आणि इकडं काल दोन पाती झालेले आहे खुरपून, तर मध्ये धुकं बिकं आलं होतं ना ताई, आहे ना, त्याच्यामुळे जरा पिवळा पडलेला आहे. एक फवारणी घेतली, पण बघू आता खुरापणी झाल्यावर परत एखादी फवारणी घ्यावा लागणार आहे. आजला काय आपलं ताई वावर खुरपून होत नाही, मग उद्या
आज नाही होत. किती वय
मग उद्या येणार का?
येऊ ना.
मग ते कलिंगड लावायची ताईला, कलिंगड लावायची काय आहे. आता वावर भिजवायला लावलेलं आहे त्यांचं, पण जर वावर भिजलं तर नाही येणार ना.
कलिंगडाची अवघड करायची.
हा वावर जर ताईचं चांगलं भिजलं कलिंगड लावायचं ताई कलिंगड लावणार आहे, आणि नाही भिजलं तर मग आपल्या काय.
कांदे कांद्यातलं गवत काढणार.
हा तर असं दुहेरी काम आहे. त्यानंतर ताईबाई मला सावड करू लागाय आल त्या लसणाची. ताईनं मी आपला लसूण लावला, आताच बघितलं आपण कांद्याचे बी बियाचे डेंगे लावले तिकडं. आणि आता ताईचाही मला सावड करायला जावं लागणार आहे लसणाची. ताई बी फोडलंय का लसणाचं?
पडले ना अर्ध, अर्ध राहिलं.
आणि अर्ध राहिलंय का? आता आमच्या ताईला कामाचे आहे, त्याच्यामुळे काय त्यांना वर बघून बोलायला जमत नाही, पटापटा पात भिडवायचं काम चाललेलं आहे. तर चला मंडळींना बाय बाय करता आम्ही इथंच व्हिडिओला समाप्ती. बाय करा आता एकदा, भाभीला सांगा.
बाय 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 करा.
<laughs>